नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान राष्ट्रीय आरोग्य विभागाच्या तर्फे सातारा जिल्ह्याकरता जी जागा निघालेल्या आहेत, एकूण 13 जागांकरता ही जाहिरात होती, ते आपण प्रकाशित केली होती. आजच्या भागामध्ये आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान रायगड इथं गटप्रवर्तक या पदाची ही जाहिरात निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता ही कोणताही पदवीधर असेल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला सर्व काही डिटेल्स माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायची आहे. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान रायगड भरतीमध्ये बघा गटप्रवर्तक याच्यामध्ये ग्रुप प्रमोटर म्हणून जे पद आहे त्याच्याकरता any graduate with typing skill जे पाहिजे ते मराठीमध्ये 30 वर्ड्स पर मिनिट आणि इंग्लिश जे आहे ते 40 वर्ड्स पर मिनिट पाहिजे. याचं जे पेमेंट आहे ते बघा 8,500 प्रति महिना आहे. एक वर्ष आशा सेविका पदावर कामाचा अनुभव असणं गरजेचं आहे. तर या पदाला जर आपण अप्लाय करायचं असेल तर आशा सेविका किंवा आशा स्वयंसेविका या पदावर कामाचा अनुभव असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा जी दिलेली आहे ती खुल्या प्रवर्गाकरता 38 वर्ष आणि राखीव प्रवर्गाकरता 43 वर्ष कमाल वयोमर्यादा यांनी दिलेली आहे. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 15 जुलै 2025 आहे. तर अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे तो अर्ज दाखल करण्याचा पत्ता राष्ट्रीय आरोग्य अभियान रायगड जिल्हा परिषद अलिबाग किट बॅग इथं हा अर्ज दाखल करण्याचा पत्ता आहे. या संदर्भातली जी ऑफिशियल जाहिरात आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. तर याच्यामध्ये टीप जी आहे ती 2 पेक्षा किंवा अधिक 2 पेक्षा जास्त जर हयात मुले असणाऱ्या उमेदवारांनी अर्ज करू नयेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. ते पात्र ठरले जाणार नाहीयेत असंही त्यांनी तिथं नमूद केलेलं आहे. आणि जी मूळ जाहिरात आहे ते ऑफिशियल संकेतस्थळ www.zpraigad.gov.in याच्यावर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता व अधिक अटी शर्ती ज्या आहेत ते आपल्याला तिथं वाचता येतील किंवा या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्येच नक्की आमच्याकडून होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. या व्यतिरिक्त आपल्या चॅनलवरती उपलब्ध असणारे सर्व नोकरी संदर्भातले व्हिडिओ आपण नक्की पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.